गुणगाई संता संगे देई सदा, संता संगे देई सदा, गुणगाई विठ्ठल विठ्ठल. त्याची दान देगा देवा तुझ विसर न व्हावा, गुण गायनावरी हीच माझी सर्व दोरी. न लगे मुक्ती धन संपदा, संत संग दे सदा, गुण गायन आवडी हेची माझी सर्व दोरी. याचा अवकाश आज या ठिकाणी आपला बऱ्यापैकी वेळ संपत आहे, कारण इथल्या कार्यक्रमाची वेळ असते सात ते नऊ. नियमानुसार असते, आपले आठ ते सव्वा साताची कार्यक्रम त्यांचा असते. कारण काय, या महाराजांनी आमच्या गोरक्षनाथ महाराजांनी नियोजन केले म्हणजे त्यांना एवढं सगळं करून, कारण उद्या त्याला काल्याच्या कीर्तनामध्ये त्यांना उद्याची सगळी तयारी करायची. आपण काय वाढवला आपण कोणतेही वाढवू शकतो, परंतु इथून जाऊन त्यांना सर्वांना जेवण घालायचंय, त्यांचा नियम आहे महाराज बरं का, कुदळे महाराजांचा नियम आहे, आधी पाहुणे जेवू घालतात नंतर बाकीचे म्हणजे त्यांचा नियम असा आहे, आलेले पहिले पाहुणे टाळकरी त्यांना पहिले जेवण घालतात आणि नंतर म्हणजे वारकरी वारी करतात, वारकरी यांचे काही नियम असतात. आपण कसं, आपण काय करतो, आपण पहिलं बसून घेतो, दुसऱ्या पंक्तीला राहताय ना कार्यक्रम जेवायचं आपल्या पंक्तीला महाराज म्हणजे जेवायचं, हा मग काय झालं, मग का पहिल्या पंक्तीला घेतलं तर बरं असतं, परत राहते. विठ्ठल. हो महाराज, म्हणून ना महाराज काय का या ठिकाणी आला ना आपल्या ह्या नरध्याचं महाराज किंमत आताच नाही कळत. खरं सांगू महाराज, या नरध्याची किंमत कळत नाही महाराज, जोपर्यंत तो आतमध्ये जात नाही जोपर्यंत. तुकोबाराय महाराज म्हणजे महाराज एक सांगून गेले महाराज, तुकोबाराय तुकोबारायांनी ताकद लिहून गेले महाराज, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. तुकोबारायांनी सांगून गेले महाराज, ह्या अभंगामध्ये एकदा चिंतन बारीक चिंतन केलं ना, एक त्या ठिकाणी उजळले भाग्य, उजळले, त्या उजळलेवरती ना असा काय त्यात भाव निघून गेला ना, लक्षात आलं नाही. मी खूप वेळा वाचला अभंग, पण लक्षात आलं नाही मला. परंतु तुकोबारायांनी उजळले भाग्य का म्हणलं, उजळले काय म्हणलं असतील? उजळणे म्हणजे कळलं ना काय, लक्षात आलं का? उजळणं म्हणजे जे त्यांच्यावरती काय आले असेल म्हणजे काजळ. त्याला आपण उजळणी म्हणतो. जुन्या काळात मला वाटतं मागच्या आजी असेल ना, त्या काळात कंदील होते बघा, आजी होते का कंदील होते ना पहिले? हा, कंदील होते त्या काळामध्ये. त्या कंदिलाचे जे काजळी आले का, काजळीला उजळणी. पण मग हेच दृष्टी घेतला का तुकोबाराय, हा फक्त तुम्हाला समजण्यासाठी मला तुकोबाराय सांगतात उजळले पाहिजे. म्हणजे कधी उजळलं? ज्यावेळेस तुकोबारायांना बाबाजी चैतन्याची कृपा झाली ना त्यावेळेला उजळलं पाहिजे. माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. म्हणजे हे आपल्याला काही काही गोष्टीच्या शब्दांना अर्थ जोडून त्याचा जर नियोजन व्यवस्थित करताना तर आपण नक्कीच कल्याण झाले असणार. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, मग आपला सुद्धा उजळलं पाहिजे बरं. आपण नुसताच पंढरपूरच्या वारी करतो, माऊलीची गावी वारी करतो, पण कधी आपल्याला उजळायचा प्रयत्न केला का? कधीच उजळत नाही मला. उजळणं म्हणजे काय? साबणाने धुवून गेलं. अहो साबणाने जर धुवून घेतलं तर वरचं अंग कातडी फक्त स्वच्छ होते, अंतःकरण स्वच्छ होते का मला? नाही होत. त्यासाठी कशाची गरज आहे मला? कशाची गरज आहे मला? नामचिंतनाची गरज आहे. आणि नामचिंतन हे बाजारात भेटतं का? नाही ना भेटत मला. हे बाजारात भेटत नाही. ज्ञानोबराय असं सांगून ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उतरलो गुरु कृपे.
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय. हे धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी. आपला सारिखे करवी काल, आपला सारिखे करवी काल, आपला सारिखे करवी काल, आपला सारिखे करवी काल. आपला सारिखे करवी काल.
आपणासारखे करते तात्काळ सद्गुरू असले सापडे ना सोय. म्हणजे आपल्या जीवनामध्ये सद्गुरू येणं किती गरजेचं आहे महाराज. नुसतंच फक्त आला नरद्याला नरद्या निघाला. मला मी तुम्हाला सांगितलं मग एक मी माझे बाबा सहज सांगायचे, गुरुवारी माझे सांगायचे एकतर हा नरदेह मिळत नाही. बरं, माझे गुरु गुरुवारी सांगायचे एकतर नरदेह आपल्याला मिळत नाही, मिळला तर तो कळत नाही, आणि कळला तर तो वळत नाही, आणि वळला पण टिकत नाही. काय सांगितलं मला हे पुढं काय सांगू शकतो मला? एक तर नरदेह मिळत नाही, मिळाला तर तो कळत नाही, कळला तर तो वळत नाही, वळला तर तो टिकत नाही.
हॅलो.
बाबांना म्हणजे ह्याचं सविस्तर सांगा, मला नाही ना लोकांनी गुरुंची कृपा कशी होती बघा. मी गुरुंना विचारलं, बाबांना म्हणजे ह्याचं सरळ सांगा, सरळ सरळ म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष येऊन फिरून फिरून तुला काय मिळाला? नरदेह मिळाला. मिळाला तर तो कळला का? नाही कळला. कधी कळणार, कधी कळणार? पण बाबा मला माहित नाही. माहित नाही. अरे म्हणजे जन्माला आला ठीक आहे, पण जन्माला आलं नरदेहात आलं काय करायचं तुला माहित नाही का? काय करायचं नरदेहात आलं ते? माळ घालावी, पंढरपूरची वारी करावी, नामस्मरण करावं. मी मला असं असतं का? मला काय माहिती बाबा. म्हणजे आपण नवीन म्हणजे त्या ठिकाणी.
याती जन्मी घडे देवाचे भजन. याची जन्मी घडे देवाचे भजन. याची जन्मी घडे.